तर नमस्कार मित्रांनो, आज घटस्थापनेचा पहिला दिवस आहे. तर पियू उत्साहित आहे. आज घटस्थापनेचा पहिला दिवस असण्या कारणाने पियू गरबा खेळायला जाणार आहे आणि आज गरब्यात कलर आहे व्हाईट म्हणजे सफेद. तर पियू बघा, ग्रीन नाही, व्हाईटच आहे आज.
नाहीतर आज ग्रीन.
तर पियूची तयारी बघा तुम्ही, पियूची तयारी कशी केली गरब्याच्या ड्रेसची, तर बघूया.
नाही, व्हाईट.
अरे फायनली तयारी झालेली आहे. पियू दांडिया वगैरे घेऊन निघाली आहे खेळायला. दांडिया, हो हो हो, दांडिया आहे बघा. ड्रेस कशी वाटली पियूचं ड्रेसिंग कॉमेंट करून सांगा. रेडी झाली पियू लगेच. पियू चालली खेळायला. चला तर बाय. आता डायरेक्ट गरब्यामध्ये बाय करा पियू.
बाय.
एनर्जी एनर्जी शेवटचा अर्धा तास आपला कला कौशल्य दाखवायचं आणि योग्य ते.
चालू नको.
दुसरं बक्षीस काव्य. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
पियू आज गरबा खेळून आली आहे, बघू शकता तुम्ही. बघा ती किती ओली झाली. बघ पियू वरती बघ, हे बघा डान्स करून आली, पूर्ण ओली झाली. बघा मागं पूर्ण कपडे पण भरले आहेत. बघू ओली झालीस तू. तर पियूने आज डान्स केला पण काहीतरी ए इथे इथे इथे. तर पियूला आज चार चार गिफ्ट मिळाले. तर बघा हा एक मंडळाकडनं मिळालाय आणि हा
एक.
पण मिळालाय. अरे वा, हे दोन झाले.
हा, दोन दोन.
परत पियूला दोन टॉफे पण मिळाले आहेत. तो पण आहे. अरे वा, हे बघा पियूच्या पहिल्या दिवशी कमाई बघा, दोन दोन टॉफे मिळाले, दोन गिफ्ट मिळाले.
हा, दोन दोन.
पियूचा डान्स बघा कसा होता. अरे पियू पावसात नाचलीस तू. पियू बघा भर पावसामध्ये नाचली आज, है ना.